नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. त्या दिवशी थोडी गडबड झाली माझी व्हिडिओ करायला त्यावेळेस, तर आज मी ती चूक सुधारणार आहे. आणि पहिला एक महिना कोंबडी पालनातला कसं नियोजन करायचं त्याबद्दल मी बोलणार आहे. तर माझं नियोजन तुम्हाला सांगते, दाखवते. तर ही बघा, लई झालं 5 बाय 12ची, अगर 14ची असेल, 14ची 5 बाय 12ची छोटी अशी जाळी करून घेतलेली आहे. आणि ह्यावेळेस आपण 100 कोंबड्याचे पिल्ले ह्याच्यात ठेवले होते. तर सुरुवातीला काय करायचं की एक दिवसाचे पिल्ले आणताना की खाली काय करायचं, तुमच्याकडं जर साळीचं तूस भेटत असेल तर ते तूस खाली टाकायचं, एकदम खाली. आणि त्याच्यावर पेपर आतरायचे, दुहेरी म्हणजे 2 लेअर झाल्या पाहिजेत पेपरच्या, असे आतरायचे पेपर. आणि ते कोंबड्याचे पिल्ले आणलेले सोडायचे मध्ये. आणि त्याच्या आधी काय करायचं की प्री स्टार्टर म्हणून कोंबड्यांचं पिल्ल्यांचं खाद्य असते, तर ते घेऊन यायचं. आणि आमचं नियोजन सांगते, ही 2 भांडे पाण्याचे, ही एक आणि ती एक, असे 2 भांडे पाण्याचे. पहिल्या दिवशीचं नियोजन सांगते. भरून गुळाचं पाणी, पातळसर गुळाचं पाणी करायचं, खूप जास्त गुळाचं पाणी घट्ट करायचं नाही. आणि ते ठेवायचं. आणि हे बघा, ही खाद्याचे भांडे होते, 3 आहेत आपल्याकडे ही खाद्याचे भांडे, असे खाद्याचे भांडे भेटतात. तर हे असे खालीच ठेवायचे, का तर उंचावर ठेवलं ना की कोंबड्याच्या पिल्ल्यांना खाता येत नाही. तर 3 खाद्याचे भांडे 100 पिल्ल्याला ठेवायचे, सगळे एकदाच खात नाहीत आणि सगळे एकदाच पाणी पित नाहीत. तर आम्ही 3 ठेवले होते खाद्याचे भांडे आणि 2 पाण्याचे. आणि काय करायचं की भरून ते ठेवलं, ती एक भरून ठेवलं की ती जवळजवळ 3 ते 4 दिवस खाद्याचं भांडं चालतंय, परत परत बदलायची गरज, परत परत मध्ये टाकण्याची गरज नाही. आणि हे बघा, असे 2 बल्ब लावलेले आहेत आपण. आपल्याकडं जरा सोय नाही लाईटची, तर 2 बल्ब लावलेले आहेत. ही लाईट गेल्यानंतर सुरू होते. ही आहे चार्जिंगचा बल्ब आणि ही आपला साधा बल्ब जी गरम ही रूम राहावी म्हणून आहे. आणि सतत सतत मध्ये जायची गरज नाही, कारण इन्फेक्शन होतं आहे म्हणून असं लावूनच असते. 4 दिवसानंतर काढायचं आणि डबल ते खाद्य टाकायचं. पहिल्या दिवशी आपण पाण्याचं भांडं गुळाचं ठेवलेलं भरून एक दिवसभर पाणी पिऊ द्यायचं गुळाचं पाणी, आणि दुसऱ्या दिवशी ते बदलून टाकायचं.
पाणी रोज बदलावं लागते, पण खाद्य तितकंसं खात नाहीत ते पिल्ले. एकदा भरून ठेवलं की 100 पिल्ल्याला 4 दिवस जाते ती, 3 जर भांडे भरून ठेवले तर तुम्ही. आणि खूप म्हणजे खूपच कमी कष्टाचा बिझनेस आहे हा कोंबडी पालन. तर गावरानमध्ये म्हणजे प्युअर गावरान पण पिल्ले मिळालेत आता. त्याची किंमत 60 रुपये सांगायलेत. आपण चौकशी केली आहे, त्याचे पण यूट्यूब चॅनल आहेत. थोडं सर्च केलं तुम्ही गावरान पिल्ले म्हणून, कोंबडीचे गावरान पिल्ले, तर तुम्हाला मिळून जातील, माहिती मिळेल की कुठं मिळतील आणि ते तुम्हाला आणून देतात, तुमच्या घरापर्यंत पोहोचवितात. 60 रुपये ते 70 रुपये त्या दोन्हीच्यामध्ये भाव मिळून जातो. तर आमच्या इकडं जास्त गावरान लोक खात नाहीत, तर त्याच्यामुळं मग आपण हे DP क्रॉसचे पिल्ले आहेत आपले आणि मागणी खूप आहे. तर आम्ही अंडे पण विकले काही दिवस 12 रुपयाला अंडं करून. आणि परत गेल्या महिन्यात आता श्रावण सुरू होणार आहे म्हणून लोकांनी कोंबड्या नेलेल्या आहेत आणि कोंबडे आमच्या झाडाला कापतात, तर तसे कोंबडे नेलेले आहेत. आणि आता सध्या आपल्या फक्त 2 कोंबड्या अंडे देत आहेत. अंडे आता असले तरी कोणी श्रावणात अंडेसुद्धा खात नाही, तर त्याच्यामुळं आपण कोंबड्या पण विकलेत. आणि कोंबड्या पण मोठ्या आता फक्त 2-3 कोंबड्या आहेत, त्याच्या 2च कोंबड्या आहेत मोठ्या. ते बघा ही एक आहे, इकडं 2-3 अशा आहेत. ह्या लहानीतल्या आहेत. आता ह्या मोठ्या एक एक काय होते, चांगलं पिल्लू मोठं असते कोंबड्यांचं आणि ते मोठं दिसतंय, काही काही लहान राहून जाते त्याच बॅचमधले असले तरी. तर असं साधं सोपं नियोजन एक महिन्यातलं आहे. आणि एक महिन्याचं झालं की आपला ज्वारीचा कशाचा भरडा असला तर टाकायचा, आणि नाहीतर मग तुम्हाला ज्वारीही मिळत नसेल तर मग तुम्ही त्यांचं खाद्य पण मिळते तर ते टाकू शकता. तर त्यांचं खाद्य कसं बनवायचं कोंबड्याचं घरच्या घरी एक महिन्यानंतरच्या पिल्ल्याचं, त्याच्याबद्दल मी माहिती तुम्हाला सांगणार आहे उद्या, तर त्याच्यावर व्हिडिओ करीन मी. तर ही खायले ती ज्वारीचा भरडा आहे. आमच्याकडं ज्वारी झाली होती खूप आणि मग मी दोन पोते ठेवली होती. काळी पडली होती, फुल पाऊस पडला म्हणून आमच्या इकडं ज्वारीच्या टायमाला खूप पाऊस पडला होता काढायच्या टायमाला, म्हणून मग मी काय केलं होतं की ज्वारी ठेवून घेतली होती, काळी पडली म्हणून. तर ती ज्वारीचा भरडा कोंबड्याला पण टाकत आहोत. तर मला जेवढी माहिती आहे तेवढी माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. कोंबडीचे एक महिन्यात कोंबडीचे पिल्ले एक दिवस ते एक महिना नियोजन सांगितलेलं आहे.
तर फक्त तुम्हाला लक्ष करावं लागते. आमच्याकडं तर 100मधले लई सगळ्यात मिळून 2ला 3, 3-4च मेले, पण काही काहीचे जास्त मरते. तर फक्त त्याचं कारण एवढंच असते की गरमी भेटत नाही. तर तसे 2 बल्ब लावायचे आणि एक दिवसाचं पिल्लू आणून असं नियोजन करायचं. तर ह्याच्यात पण माझं काही राहून गेलं असेल आणि तुम्हाला प्रश्न असेल ह्याच्याबद्दल तर विचारू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.